आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. कमंडलू पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय आसरे यांचा एक हात मदतीचा उपक्रम यशस्वी. रोहिडेश्वर शिक्षण संस्था संचलित वाई तालुक्यातील कमंडलू पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय आसरे हे सातारा जिल्ह्यातील एक अग्रगण्य उपक्रमशील विद्यालय. विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे हे विद्यालय सातारा जिल्ह्यांमध्ये सर्वांना परिचित आहे. विद्यालयातील बहुतांश पालकांची आर्थिक परिस्थिती तशी बेताची असेल कारणाने व शैक्षणिक मदतीची गरज आहे हे जाणून विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक प्रकाश जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली व विद्यालयाचे शिक्षक वृंद यांच्या सहकार्याने तसेच शाळेचे कर्मचारी संतोष डगळे यांच्या संकल्पनेतून एक हात मदतीचा उपक्रम व त्या अंतर्गत विद्यार्थी दत्तक पालक योजना सुरू करण्यात आली आहे. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी या उपक्रमाअंतर्गत शाळेमध्ये एक बैठक पार पडली. या बैठकीस शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश जाधव सर, शिक्षक वृंद व कर्मचारी तसेच संस्थेचे संचालक बाबूराव चोरट, सदाशिव हगमने, चंद्रकांत आबा सनस तसेच ज्ञानदेव शेठ सनस, विद्या गोविंद सनस, भिकू मारुती सनस, नारायण दादा सनस, बाबूराव खंडू सनस, नयना जरडे मॅडम, रुपाली गणेश सनस, आनंदा कांबळे, सदाशिव नवलू सनस, शिवाजी पिसाळ, विलास दाजी कोंढाळकर, तुषार सनस, दत्तात्रय किशन सनस हे मान्यवर उपस्थित होते.
आपण आहोत वाई तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये, अर्थात वाई तालुक्यातील एक चांगलं असं विद्यालयामध्ये आपण आलेलो आहोत आणि त्या विद्यालयाचं नाव आहे कमंडलू पंचक्रोशी विद्यालय आसरे. अतिशय उपक्रमशील शाळा असणारे येथील शिक्षक उपक्रमशील आहेत. विविध नाविन्यपूर्ण उपक्रम हे सर्व शिक्षक राबवतात. या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक जाधव सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपण वेगवेगळे आपली शाळा उपक्रम राबवते, तर या वेगवेगळ्या उपक्रमाविषयी काय सांगाल आणि त्यानंतर एक हात मदतीचा या अंतर्गत आपण ज्या सर्वसामान्य आपले शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना आपण मदत करता, तर याविषयी काय सांगाल?
आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम सुरू आहेत. यामध्ये एक हात मदतीचा, त्या अंतर्गत दत्तक पालक योजना हे उपक्रम अतिशय उत्कृष्ट आहेत. गतवर्षीपासून या उपक्रमाची सुरुवात आम्ही आमच्या विद्यालयामध्ये केलेली आहे. यावर्षी विद्यालयाचे सोळा विद्यार्थी शाळेने दत्तक घेतलेली आहेत. त्याचबरोबर जवळजवळ पन्नास एक लोकांनी आम्हाला या एक हात मदतीच्या या उपक्रमासाठी मदत केलेली आहे.
नक्की सर, हा उपक्रम राबवण्याचं कारण काय, कसं सुचलं आपल्याला हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये विद्यालयामध्ये राबवला पाहिजे, काय सांगाल?
गतवर्षी दहावीचा मुकुंद मिसाळ नावाचा एक विद्यार्थी होता. तो ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यानं सांगितले की मला आई वडील नाहीत आणि मग त्याच्या डोळ्यात पाणी पाहिलं आम्ही आणि आम्हाला वाटलं की अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि तेव्हा या उपक्रमाला आम्ही सुरुवात केली.
नक्कीच या शा भागाचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव शेठ सनस साहेब आहेत. सर, एकंदर काय सांगाल, आपलेही सामाजिक उपक्रम या पंचक्रोशीमध्ये खूप असतात, आपणही भरभरून या विद्यालयाला मदत करता, तर एकंदर हा उपक्रमाविषयी काय सांगाल आणि या शाळेविषयी काय सांगाल?
या शाळेबद्दल जर बोलायचं झालं तर मुख्याध्यापक आणि टीमवर्क जी शाळेची आहे ती खूपच म्हणजे परिश्रम घेते आणि त्यामध्ये खास म करून डगळे सर जे आहेत ते त्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करतात. शाळेमध्ये काही गरीब विद्यार्थी आहेत, त्या गरीब विद्यार्थ्यांसाठी लढण्याचं काम ही टीम करते. तर त्यांना गावकरी किंवा भागातील लोक हे सपोर्ट करतात आणि ह्या असणाऱ्या उपक्रमाला आमच्या भागाचा पूर्ण पाठिंबा आहे.
या गावचे काही ग्रामस्थ सुद्धा आपल्या समवेत आहेत. सर, काय सांगाल एकंदर या शाळेविषयी आणि या शाळेत राबवणाऱ्या उपक्रमाविषयी?
मी आनंदा कांबळे खावली. खरोखरच एक हात मदतीचा हा जो शाळेमध्ये उपक्रम जे अतिशय छान असा उपक्रम आहे, कारण बरीचशी लोकं बेघर झालेले असतात, काही लोकांना मुलांना आईवडील नसतात, काही मुलांना काहीच नसतं. अशा मुलांना एक हात जो मदतीचा आहे, मगाशी सरांनी सांगितलं की जवळजवळ शंभरपर्यंत टोटल गेलेली आहे मदतीची, म्हणजे जवळजवळ आम्ही सेंचुरी मारलेली आहे. आणि या सेंचुरीमध्ये अतिशय आनंद वाटतो की इथून पुढं आमच्या माध्यमातून, आमच्या ज्या सहकार्यातून इथून पुढं बऱ्याच लोकांना आम्ही प्रबोधन करू की मदत कशी करायची. मदत म्हणजे आपण एक दान केलं आणि जर त्या दानाचं आपलं जसं म्हटलं जातं की कर्म कर्म करावे थोरं, तर ह्या दानामध्ये आपलं कर्म अडकलेलं असतं आणि त्या कर्माच्या माध्यमातून खरोखरच मी अभिनंदन करतो, या सगळ्या स्टॉफचं अभिनंदन करतो, डगळे सरांचं अभिनंदन करतो, कारण एक हात मदतीचा सर्व हिशेब किताब देणे हे सोपं नाही आहे. लोकांना एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, एकामेकाच्या सहकार्यातून जो सुंदर असा मार्ग मिळतो ते या शाळेच्या माध्यमातून बघायला मिळतं. मी गेली दहा वर्षे या शाळेचा एक उपक्रमामध्ये आणि एक शाळेच्या टीममध्ये सुद्धा होतो. मला शाळेचं खूप आवड आहे, शाळेची स्टॉफ चांगला आहे, अतिशय छान असं आहे. मी एवढंच सांगेन शाळेला की इथून पुढं जे जे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न कराल त्याला जरूर जरूर आमचे एक हात असेल तुमचा तरी आम्ही दोन हात देण्याचा प्रयत्न करूया.
या हायस्कूलचा पहिल्या बॅचचा विद्यार्थी मी आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीला पंच्याऐंशीला हायस्कूलची इथं सुरुवात झाली, शैक्षणिक चळवळ, आणि त्याच्यातून या हायस्कूलचा इथं जन्म झाला. त्या हायस्कूलचा पहिला विद्यार्थी म्हणून आज मला भरून आल्यासारखं वाटतं की आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस जी परिस्थिती होती ती आत्ता नाही आहे.
तुमच्यासाठी खूप लोक आता तुमच्या पाठीशी उभे आहेत. इथला असणारा शिक्षक वर्ग, प्रामुख्यानं आमचे डगळे मामा, तुम्ही या मुलांसाठी जो परिश्रम घेताय, आमच्या वेळेला अशी परिस्थिती जर असती तर आणखीन वेगळं स्वरूप दिसलं असतं, परंतु ठीक आहे, जशी परिस्थिती बदलत गेली तसा त्याच्यामध्ये बदल होत गेला. आणि हा कार्यक्रम तुम्ही जो हातामध्ये घेतलात, आमच्याकडून तुम्हाला सदैव मदतीचा हात राहील याची ग्वाही देतो. असंच आपण या ठिकाणी उपक्रम राबवत राहा. किमान आपल्या भागातल्या मुलांसाठी नाही, आपल्या ह्या हायस्कूलमध्ये खूप लांबून पण मुलं येतात. जसं की रेनावळ्याच्या संस्थेमधली मुलं इथं शाळेला आहेत, विदर्भ मराठवाड्यापासून मुलं आपल्या हायस्कूलमध्ये आत्ता आहेत. या मुलांसाठी आपल्याला काही करता येईल, कारण एवढ्या लांबून आलेली मुलं नक्कीच काहीतरी घेण्यासाठी आलेली असतात आणि आपण त्यांना दिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आता जिल्हा लेवलला या उपक्रमाची चर्चा चालू आहे. आमची अशी अपेक्षा राहील की या उपक्रमाची जी जी वार्ता आहे, चर्चा आहे, ती महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही सदैव तुमच्या संगती राहू.
त्या शाळेने या भरपूर मुलंही घडवलेली आहेत. आत्तापर्यंत चांगली चांगली मुलं घडवलेली आहेत. आज जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं आमच्या शाळेमध्ये आम्ही इथं सतत ग्रामस्थ म्हणून त्यांचे वाटचाल पाहत आहे. अत्यंत असा आमच्याकडं चांगला शिक्षक स्टॉप उपलब्ध आहे. आत्तापर्यंत जे होऊन गेले तेही चांगले आहेत आणि आत्तासुद्धा जी आमची टीम आहे ही अत्यंत चांगली परिश्रम घेते आणि सर्व मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देते. अधिक मदतीचा हात म्हणून जे त्यांनी आज एक ही स योजना जी राबवलेली आहे त्याच्याबद्दल तर त्या डगळे सरांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि गावागावातून सुद्धा तुमच्यासारखे वगैरे सगळे लोक त्याला मदत करतायत, त्याबद्दल आम्ही तुमचं सर्वांचा धन्यवाद.
अ, गावच्या पदाधिकारी काही आहेत. अ, ताई, काय सांगाल एकंदर शाळेविषयी, कशी पाहता शाळा आपण?
शाळा एकदम चांगली आहे. माझी दोन्ही मुले या शाळेमध्ये शिकलेली आहेत आणि हा जो उपक्रम चालू केलेला आहे तो एकदम गरीब मुलांसाठी खूप उपयोगी आहे, महत्त्वाचा आहे.
नक्कीच. अ, मॅडम, काय सांगाल आपण?
आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवला जातो आहे, एक हात मदतीचा. याद्वारे बरेच मुलांना मदत होती आणि शैक्षणिक साहित्य आणि गणवेश वाटप होत आहेत. तर खूप छान वाटते समाजाचा सपोर्ट बघून. असंच सगळ्यांनी मदत करावी ही इच्छा व्यक्त करते.
अ,
मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. दोन हजार सहा सात बॅच माझी होती या शाळेमध्ये आणि त्याच्यानंतर आत्ता शाळेची परिस्थिती एकदम बदललेली आहे. शाळेमध्ये खूप असे उपक्रम राबवले जातात. शाळेचे आमचे मुख्याध्यापक जाधव साहेब सर यांच्या माध्यमातून व डगळे मामा व शाळेचे सर्व व शिक्षक यांच्या माध्यमातून चांगला हा उपक्रम एक हात मदतीचा हा गेल्या वर्षीपासून चालू आहे.
विद्यार्थी, गरीब विद्यार्थी, होतकरू विद्यार्थी आणि हुशार विद्यार्थी याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम आमचे विद्यालय करत असतं आणि आम्ही शिक्षक लोक यामध्ये योगदान देऊन त्या विद्यार्थ्याचे आर्थिक आणि त्याचबरोबर त्याच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी जास्तीत जास्त त्यांना सहकार्य करण्यासाठी आम्ही ही टीम तयार केलेली आहे. एक हात मदतीच्या माध्यमातून जे विद्यार्थी अनाथ आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना आई किंवा वडील हे दोन्हीपैकी एक नाही किंवा इतर त्यांच्या घरातील आर्थिक परिस्थिती खराब असेल किंवा कमकुवत असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही हा उपक्रम शाळेच्या वतीनं राबवत आहे. त्या जेणेकरून त्या विद्यार्थ्याच्या पुढच्या शिक्षे शैक्षणिक चाल ह्याच्यामध्ये त्याला अडचणी निर्माण होऊ नयेत आणि त्याचं सगळं शिक्षण सुकर व्हावं असा आमचा हा प्रयत्न चाललेला आहे. धन्यवाद.
नक्कीच, सर्व गुण संपन्न शाळा म्हणजे हे आसऱ्याचं विद्यालय आहे. सर, काय सांगाल विद्यालयाविषयी आपल्या?
आमचं विद्यालय मी दोन हजार पाचपासून या ठिकाणी लागलो. आसरे गाव या आसऱ्यानीच आमच्या सर्वांना या ठिकाणी आसरा दिलेला आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि या विद्यालयामार्फत आम्ही जो उपक्रम राबवतो एक हात मदतीचा, त्याचा विस्तार आम्ही या ठिकाणी खूप मोठा करण्याचा मानस आमचा या ठिकाणी सगळ्या स्टाफचा टीमवर्क म्हणून आमचा या ठिकाणी आहे असं आम्हाला सांगायचं आहे.
नक्कीच, हा जो मदतीचा एक हात आहे त्यामध्ये सर्वात आघाडीचं नाव यांचं आहे. सर, काय सांगाल, कशी आपल्याला कल्पना सुचली आणि कशा पद्धतीने आपल्याला एक हात मदतीचा हे वा पश्चिम भाग असेल वाई तालुक्यामधून आपल्याला मदत मिळते, काय सांगाल?
एक हात मदतीचा हा उपक्रम आम्ही गेल्या वर्षापासून चालू केला आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ असतील, माजी विद्यार्थी असतील, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मदत करतात. भगवद्गीतेमध्ये असे सांगितले, कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका, फळ देणारा ईश्वर असतो. त्या प्र प्रमाणे आम्ही निस्वार्थीपणे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखालू खाली आणि त्यांच्या प्रेरणेने आमच्या सर्व शिक्षक वृंद यांच्या सहकार्याने हा उपक्रम आम्ही यशस्वी करत चाललेलो आहोत. आम्ही जो गावचा ग्रुप आहे त्याला ज्या लोकांनी मदत केली ते टाकत असतो, कोणी पाचशे रुपये, हजार रुपये, पाच हजार रुपये दिले आणि त्यामुळं जर दुसऱ्या माणसाने पाच रुपये दोन रुपये दिले तर मला वाटतं दोन रुपये द्यावे, ह्या उद्देश अशा पद्धतीने खूप आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आमची रोहिडेश्वर शिक्षण संस्थेचे सर्व संचालक असतील, सर्व स्टाफ असेल आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ खूप चांगला प्रतिसाद देतात.
ह्या सर्व विद्यार्थ्यांना मदत मिळाली, त्या काही विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधतोय. बाळा, तुझं नाव काय,
माझं नाव मोहितराम कदम.
तुला काय मदत मिळाली?
शाळेमार्फत आपले नोटबुक वगैरे शाळेत बाकी सगळे शिक्षण साहित्य मोफत मिळालं.
बर, तुझे घरचे काय करतात?
माझ्या घरचे शेती.
कुठे तुझं गाव?
माझा फलटण तालुका.
शिक्षक कसे वाटतात?
शिक्षक खूप चांगले आहेत, शाळा पण खूप चांगली आहे.
अनेक उपक्रम म्हणजे राबवतात आणि खूप चांगली शाळा आहे.
खूप चांगली शाळा आहे. तुला काय बनायचंय?
मला सॉफ्टवेअर इंजिनियर.
बाळा
मला शाळेने युनिफॉर्म दिला शाळेचा.
बर, तुला काय मिळाले?
शाळेचा युनिफॉर्म.
युनिफॉर्म मिळाला. तुला?
व्यवसाय आणि शाळेचा युनिफॉर्म.
व्यवसाय आणि शाळेचा युनिफॉर्म. बाळा तुला काय मिळालं?
शाळेचा युनिफॉर्म, बॅग, दप बॅग दप्तर आणि वह्या.
ओके,
बॅग, दप्तर.
बॅग, दप्तर आणि वह्या. बाळा तुला काय मिळालं?
बॅग आणि दप्तर.
नक्कीच एक हात मदतीचा हा अत्यंत यशस्वी असा उपक्रम या शाळेचा आहे. तर या विद्यालयाचे प्रमुख आदरणीय जाधव सर, आपण या भागातील तसेच वाई तालुक्यातील दानशूर व्यक्तींना तसेच आमचा न्यूज चॅनल आहे, अशा न्यूज चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांना कोणतं आव्हान कराल आपण?
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मदतीसाठी वाई तालुक्यातील दानशूर व्यक्ती, कमंडलू पंचक्रोशी माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थी या सर्वांना मी आवाहन करतो की या उपक्रमासाठी आपण भरभरून अशी मदत करावी, जेणेकरून विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार नाही आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होईल.
खऱ्या अर्थाने वाई तालुक्यातील दुर्गम भागात असणारी ही शाळा आणि या शाळेतील सर्व शिक्षकांनी एक ठरवलं आणि एक उपक्रम सुरू केला आणि उपक्रम एवढ्या यशस्वीतेने पूर्ण केला की सर्व विद्यार्थ्यांना या शाळेमधील काही ना काही नक्कीच मिळालं आहे. आपण असं म्हणू शकतो की मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि ही ईश्वर सेवा या गावच्या विद्यालयामधील असणारे शिक्षक यांच्या मदतीने पूर्ण होते हे मात्र नक्की. प्रशांत थोरवे, maharashtranewsmarathi, आसरे.